नमस्कार. बरेच असे लोक आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम काही नाही आहे, पण त्यांचा एक विचार असतो आणि त्या विचारामुळे ते नेहमी टेन्शन घेतात. कोणी मला सोडून का गेलं किंवा कोणी मला सिलेक्ट का नाही केलं. आपल्याला सोडून कोणी दुसऱ्या व्यक्तीकडे जाते तेव्हा त्याला बघितलं जात नाही, हा जो विचार आहे त्याच्यावर एक उदाहरण असं आहे की एक माणूस एका भल्या मोठ्या कारच्या शोरूममध्ये जातो आणि त्या कारची किंमत इतकी महाग असते की ती त्याला परवडणारी नसते. तो मनाला ठरवून घेतो की मी ही आयुष्यात कधीच विकत घेऊ शकणार नाहीये. कारच्या शोरूममध्ये निघतो आणि एका सायकलच्या दुकानात जातो आणि एका सायकलच्या दुकानातून सायकल विकत घेतो. रोज ती व्यक्ती त्या कारच्या शोरूमच्या समोरून सायकल घेऊन जात असते. सायकलने ती रोज तिची कलाबाजी दाखवत असते, वेगळ्या वेगळ्या पद्धतींनी सायकल चालवणं आणि खुश होऊन सायकल चालवणं. आता मला तुम्ही सांगा, जर त्या व्यक्तीने सायकलला निवडलं म्हणून त्या महागड्या कारणी स्वतःला पोसायला पाहिजे का? नाही ना. ह्या गोष्टीमधली ही जी कार आहे हे तुम्ही आहात आणि बाकी पुढचे काय आहात ते तुम्ही समजूतदार आहात स्वतःला समजून द्यायला. स्टोरी कशी वाटली से कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखीन अशा गोष्टींसाठी आम्हाला फॉलो करा.